तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी पावसाळी अधिवेशनात मूर्तिजापूर मतदारसंघातील बोगस बियाण्याचा प्रश्न विधान भवनात लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला. या प्रकरणी बोगस बियाणे तयार करणाऱ्या कंपनीवर गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई देण्याची मागणी यांनी यावेळी केली. बोगस बियाणे प्रकरणात कृषी विभागातील अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप आढळल्यास त्यांच्यावर सुद्धा कडक कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी विधानसभा अध्यक्षांना लक्षवेधीच्या स्वरूपात केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
बोला.
महोदय, माझ्या जिल्ह्यात आणि माझ्या मूर्तीवर मतदारसंघामध्ये खरीप हंगामाची पेरणी सुरू आहे आणि या पेरणीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं पीक पेरलं गेलं आहे. सारथ ॲग्रो एजन्सी खंडवा मध्य प्रदेशच्या या कंपनीच्या कडून जे बियाणं घेतलं गेलं होतं ते बियाणं उलटलं आणि ते उगवलं नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून त्यांना मदत देण्यात यावी आणि असे बोगस बियाणे जेव्हा येतात तर जे कृषी अधिकारीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य होते अशा अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.